नमस्कार शेतकरी बांधवांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, आजच्या या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला काही दिवसाआधी नमोचा हप्ता भेटला, त्यानंतर काही काही यूट्यूबवर तर म्हणत आहे की तुम्हाला नमोचा 8वा हप्ता भेटणार. मला याच हप्त्याची आशा नव्हती की 7वा हप्ता भेटणार की नाही, पण काही काही यूट्यूबर म्हणून राहिले त्याच्यावर 8वा हप्ता भेटणार. याबद्दल मी तर तुम्हाला काही शाश्वत माहिती देऊ शकत नाही की 8वा हप्ता भेटणारच की नाही, परंतु हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जो PMचा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे. कारण की बघा, त्याचाही म्हणजे कालावधी नेमका उरकतच आला आहे. कारण की आता ना त्याचं नमोसारखं कसं 8 हप्ते 8 महिने 10 महिने लेट, 8 आणि 10 हप्ते जर का लेट दिला तर शेतकऱ्याला काय परवडणार. तर त्याचबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. बघा, आपल्याला त्या PMच्या हप्त्याअंतर्गत 2-2 हजार रुपये देण्यात येत आहेत. सरकारनं म्हटलं होतं की आम्ही 3000 रुपये देऊ, पण ते वाढीव कधी करणार आहेत याची तर गॅरंटी अजून मला बी दिसत नाही. आणि करणार की नाही करणार हे बी मला <laughs> थोडं डाऊटमध्ये आहे की करणार की नाही करणार. हो, परंतु दिवाळीच्या आत म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये तुमच्या खात्यामध्ये नमोचा PMचा हप्ता हा 100% येऊन जाणार. कारण की आता त्याचा टाईम देखील झालेला आहे आणि शासनाला देखील समजायला पाहिजे. आणि शासनामागे सध्या तर काही कोणती मोठी गडबड नाही आहे माझ्या हिशोबानं लागलेली शेतकऱ्यांच्या बाबतीत. तर त्यानं दिवाळीच्या अंदर आपल्याला तो हप्ता द्यायची कोशिश करतील, कारण की दिवाळी हा एक मोठा सण असतो आणि त्या टायमाला शेतकऱ्याला पैशाची खरंच गरज असते. तर त्यामुळे काय करते केंद्र सरकार खूप वेळा मोठ्या मोठ्या सणांच्याच दिवशी जे हप्त्यांचे हे वितरण करत असते. तर दिवाळीसारखा मोठा सण हा तर पुऱ्या भारतात म्हणजे नसणारच की जे शेतकऱ्यांना आनंद देणार. शेतकऱ्यांचे त्या दिवशी लक्ष्मीपूजन असते, खूप सारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं दिवाळी साजरी केली जाते आणि खूप आनंदाचा सण असतो. तर त्यामुळे काय शेतकरी बी कोणताही वर्ग म्हणा खर्चासाठी मागे पुढे पाहत नाही. एकच टाईम फॅमिलीला का होईना, परंतु एक बार कपडे घेणं वगैरे वर्षातून काही ना काही असे असे काम चालूच राहतात. त्यामुळे काय होते, शेतकऱ्यांची याच टायमाला सोयाबीन देखील येत असते आणि सोयाबीन आल्यावर काय ती पाण्यानं जर का त्याला झटका बसला असेल तर तेवढाच नमोच्या PMच्या हप्त्याचा त्याला आधार मिळतो. तर होऊ शकते की बहुतांश चान्स आहेत की आपल्याला PMचा जो हप्ता आहे हा आपल्याला दिवाळीच्या पिरियडमध्ये पाहायला मिळू शकते. कारण की आपली दिवाळी ही आनंदात गोड करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेब आपल्या खात्यामध्ये 2000 रुपये माहीत म्हणणे 3000 टाका, शक्यतोवर होईल तर वाढीव रक्कमच टाका. कारण की शेतकरी बी आमचा आशेवर बसलेला आहे, हो कधी मिळणार कधी नाही. आणि हो, जर का तुम्ही नुकसान भरपाईचे काही क्लेम असतील तर ते क्लेम करून टाका. यानंतर पुन्हा ते वेबसाईट सुरू होणार नाही होणार, कधी होणार याची कोणालाही गॅरंटी नाही. आपल्या नजदीकी कॅफेवरती जा, तिथं त्यांना विचारा की नुकसान भरपाईसाठी काय करावे लागते. ई पीक पाहणी करून ठेवा, त्याचे क्लेम झालेले होते ते देखील करून द्यावा. आता बघा ते क्लेम चालू आहेत की नाही आहेत. माझ्या हिशोबानं तर चालूच असायला पाहिजेत, कारण की आता रिसेंटली काही दिवसाआधी ते क्लेम चालू होते, परंतु आता अद्यापही मी सध्या सांगू शकत नाही की ते क्लेम चालू आहेत की नाही. तुम्ही वेबसाईटवरती जाऊन बघा आणि संतुष्टी करा आणि तिथं गेल्यानंतरच तुम्ही तुमचे काय आहे ते वेगळ्या गोष्टी करा. आणि हो, तुमचे आधार कार्ड, KYC वगैरे लिंक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ घेता येणार.
दुसरं काही करण्याची गरज नाही. आधार कार्ड आणि KYC ही वर्षातून 2 वेळा करतच जा, कारण की ज्यांचं झिरो बॅलन्स अकाउंट आहे त्यांना खूप वेळा तकलीफ होते की त्याच्या खात्यामध्ये पैसे येत नाही. तर जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला आहे तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.